प्रत्येक दिव्यांगांच्या घरी मधुतारा सेवा करी. दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी मणके आणि खुब्याच्या आजाराने त्रस्त असलेल्या 66% दिव्यांग अलकाताई चव्हाण, राहणार शांतीनगर, टँक रोड, येरवडा, विश्रांतवाडी, पुणे यांनी मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं घरी जाऊन मोफत वॉकर भेट देण्यात आले. दिव्यांग जिल्हा पुनर्वसन केंद्राचे श्री हरिदास शिंदे सर यांना वॉकर मिळण्यासाठी अलकाताई यांनी विनंती केली असता श्री हरिदास शिंदे यांनी अलकाताई यांना मधुतारा प्रमुखांचा नंबर दिला आणि सांगितलं, तुम्हाला घरपोच वॉकर मधुतारा आणून देईल. आणि त्या अनुषंगाने मधुतारा प्रमुख श्री अनिलजी दांडगे सर आणि मधुतारा प्रमुख श्री नितीनजी शिंदे यांनी त्यांना त्यांच्या राहत्या घरी जाऊन मोफत वॉकर भेट दिली आणि यावेळेस घरी आणून वॉकर मिळाल्याबद्दल अलकाताई यांना आनंद अश्रू अनावर झाले. मधुताराच्या कार्याला अनेक आशीर्वाद देत श्री हरिदास शिंदे आणि मधुताराचे आभार त्यांनी व्यक्त केले. यावेळी मधुतारा प्रमुखांनी मधुतारा राज्यभरात दिव्यांगांच्या घरी जाऊन सेवा देते, ही सेवा श्री हरिदास शिंदे यांच्यामुळे घडली, त्यांचे आभार व्यक्त करत नेहमी खांद्याला खांदा लावून मधुतारा पुणे जिल्हा प्रमुख श्री अनिलजी दांगडे सर या सेवेत सदैव सोबत असतात म्हणून त्यांचे कौतुक करत अभिनंदन केले. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी संजय धर्मे.
मी अलका चव्हाण आहे. तर मी इथून विश्रांतवाडी पोरवाल पार्कमधून बोलते. तर मला वाकरची गरज होती, तर मी हरीश शिंदे सरांना फोन केलते. तर त्यांनी मला म्हणले की असं असं आहे की एक मधुतारा फाउंडेशन आहे, त्यांचा मी नंबर देतो, त्यांच्याकडे तुम्ही फोन करा, ती घरी आणून तुम्हाला मदत करते, तुम्हाला वाकर देते. तर मला नितीन सर आले, मला मला वाकर दिले, मला मदत केले. सगळ्याला मी thank you म्हणते. हरी सरांना बी, नितीन सरांना बी. आता सरांचं नाव येत नाही मला.
अनिल सर, पुणे जिल्हा
अनिल सरांना पण, सगळ्यांना मी thank you, धन्यवाद म्हणते. मला मदत केली, मला वाकर दिले.
आणि वॉकर काय जुनं झालंय का?
जुनं झालंय माझं वाकर, म्हणजे कसं मला चालता येत नाही, हलतं तो खूप लूज झालंय.
ठीक आहे. एक द्या साहेब. तर मित्रांनो, हे वॉकर जे आहे, हे वॉकर आपण आता त्यांना देतोय. हे वॉकर त्यांचं खराब झालेलं आहे.
ते माझं खराब झालेलं मी साईडला काढले, पण आता चांगलं वाकर आलं, मी वाकर घेतले. मला खूपच आनंद वाटतोय, मी खूप झाले खरंच. मला सगळ्यांना धन्यवाद, thank you म्हणते.
चला, धन्यवाद.